छोटं karjat आणि मोठ्या समस्या हे नवं समीकरण हल्ली सर्रास पाहायला मिळतंय. इथलं नगरपालिका प्रशासन लोकांना पुरेशा सुविधा पुरवण्यात कमी पडत असल्याचं सुद्धा चित्र आहे. त्यात प्रशासकीय राजवट लागली असून सारं काही अलबेल असं मनाला खोटंच समजावत लोक दिवसांची चालढकल करतायत. नगरपालिकेतल्या नगरसेवकांचा कार्यकाल संपला, पण जनसेवा हेच आपलं ध्येय आहे ही खुणगाठ मनाशी बांधत संकेत भासे वेळोवेळी karjatमधल्या जनतेसाठी धावून येतात आणि जनतेच्या समस्या सोडवत स्वतः पुढाकार घेतात. येत्या पावसाळ्यात पुरामुळे नागरिकांचं नुकसान होऊ नये आणि त्यांना संकटाचा सामना करावा लागू नये यासाठी वेळीच उपाययोजना करणं आवश्यक होतं. म्हणूनच संकेत भासे यांनी नैसर्गिक नाल्यांची सफाई करण्याचा विडा हाती घेतला. कोणताही नैसर्गिक नाला हा पुराचं पाणी वाहून नेण्यात महत्त्वाचा असल्यानं जलपर्णीमुळे पुराच्या पाण्याला अडथळा येऊ नये म्हणूनच त्याची साफसफाई करण्यात आली. शहरातील नालेसफाईची कामं पावसापूर्वी करून घेण्याची जबाबदारी नगरपालिका प्रशासनाची असताना त्यात प्रशासन कमी पडलेलं दिसतंय. ही जबाबदारी माझी की तुझी या विचाराच्या पलीकडे जाऊन ही जबाबदारी माझी आणि आपल्या सर्वांची असं म्हणत संकेत भासे यांनी स्वखर्चातून घेतलेला हा पुढाकार खरंच कौतुकास्पद आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.